नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवनाचे सील तोडणाऱ्यावर कारवाई करा, दत्तात्रय राठोड. प्रहार संघटना व ग्रामस्थांकडून उपोषण सुरू. लमाणतांडा बालाजीनगर येथील सांस्कृतिक भवनावर दोन मजली इमारत बांधून त्याचा गैरवापर स्वतःच्या स्वार्थासाठी होत असल्यामुळे गावातील तरुणांनी व प्रहार संघटनेने मागील काही दिवसामागे उपोषण करून सांस्कृतिक भवनाचे व त्यावरती अतिक्रमण केलेले दोन मजले मंगळवेढा गट विकास अधिकारी यांनी सील केले होते व त्याचा अहवाल वरिष्ठांना पाठविला होता व तो आदेश आल्यानंतर आपण निर्णय घेऊ असे सांगितले होते. पण ते सील अतिक्रमण बहादराने वेगळी शक्कल लढवून स्वतःच तोडून टाकले व अधिकाऱ्यांना दमदाटी करत आहे. मी अधिकाऱ्यांच्या विरोधात कोर्टात जाईन असे सांगून अधिकाऱ्यांवर दबाव आणत आहे व पुढाऱ्यांना फोन लावून देत आहे. त्यामुळे प्रहार संघटना व बालाजीनगर येथील ग्रामस्थ आक्रमक होऊन उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत सील तोडणाऱ्याला अटक होत नाही व ज्या अधिकाऱ्यांनी सील तोडूनही त्याच्यावर कारवाईची टाळाटाळ केली त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करत उपोषण केले आहे. यात उपोषणकर्ते अजय राठोड व सिद्धराया माळी यांनी उपोषण सुरू केले असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी लमाणतांडा येथील प्रहारचे शशिकांत पवार, संजय राठोड, मिथुन पवार, तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे राकेश पाटील, अभिषेक राठोड, प्रेम पवार, संदीप राठोड, अजय राठोड, पवन पवार, विजय पवार, पवन महाराज, राहुल खांडेकर, मोहन पवार, पिंटू पवार, आशिष पवार या आंदोलनात उपस्थित आहेत. गट विकास अधिकारी हे कोणताच निर्णय घेऊ शकत नाहीत हे उपोषणकर्त्यांना जाणवू लागले आहे. कारण पहिल्या अधिकाऱ्यांनी सील केले ते कोणाची परवानगी घेऊन तोडले, यामध्ये जे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. हा लढा प्रहारने चालू ठेवल्यामुळे ग्रामसेवक व गट विकास अधिकारी हे अडचणीत येऊ लागले आहेत. त्या अतिक्रमणधारकाची पाठराखण अधिकारी करत आहेत हे उघड होत आहे. व दुसरीकडे नंदेश्वर येथील अतिक्रमण सरसकट काढा, एकावरही अन्याय करू नका अशी प्रहारने गट विकास अधिकारी यांना मागणी केली आहे. बालाजीनगर येथील सील तोडणाऱ्यावर 353 हा गुन्हा दाखल झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असे अजय राठोड व सिद्धराया माळी यांनी भूमिका घेतली आहे. RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.